बहुजन नेते माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, टी पी मुंडे प्रणित ओबीसी बहुजन पार्टीने नांदेड लोकसभा निवडणुकीसाठी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आम्ही ओबीसी मतदारांच्या मतावर आमचा उमेदवार निवडून आणू असा एकमुखी निर्धार ओबीसी समाज बांधवांनी व्यक्त केला आहे.
आज शिमगादिनी नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील खंडोबा मंदिर देवस्थान येथे ओबीसी समाज बांधवांनी महत्त्वाची बैठक घेतली आणि नारळ फोडून खंडेरायाला साकडे घातले. यावेळी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, ॲडव्होकेट पंचशील कांबळे, सुभाष कांबळे, महेंद्र देमगुंडे, सटवाजी माचनवार, बालाजी तुपेकर, प्राध्यापक दत्ता कुंचलवाड, माऊली गीते आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बालाजी तुपेकर, कैलास पांचाळ, सुभाष चुट्टेवाड, साईनाथ जिगळेकर, बालाजी कोकणे, शेख अहमद, गंगाधर नरसीकर, चांदपाशा सय्यद, उमाकांत बोधने, सचिन भेदे, इम्रान सय्यद, बालाजी कोरे, देविदास बुके आदींनी परिश्रम घेतले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि बहुजन हा दोन्ही मोठ्या संख्येनं राहतो. पक्ष जरी नवीन असला तरी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये साठ सत्तर टक्क्याच्या वर असलेला हा ओबीसी आणि बहुजन आजपर्यंत या जातीवादी पक्षांना मतदान करत आला. मग तो भाजप असेल, काँग्रेस असेल, ही जी लोकं आहेत यांना मतदान करीत आला. पण ह्या काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी जे ओबीसीच्या आरक्षणाचे लचके तोडले, ओबीसीच्या बांधवांवर जे अन्याय केले, त्यामधून ओबीसी बांधवांनी स्वतःचा पक्ष निर्माण करण्यापर्यंत त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि आज महाराष्ट्रातल्या साठ सत्तर टक्के बहुजन ओबीसी बांधवांचा हा पक्ष आहे. त्यामुळं आमचा जरी पक्ष नवीन असला तरी हा बांधव पूर्ण ताकदीनिशी त्या पक्षाच्या पाठीमागे उभा आहे. आणि म्हणून आमची थेट या नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या सरकारनं आमचं आरक्षण घालवलं, ज्या सरकारनं आमच्या ताटामध्ये विष कालवलं, ते भाजप प्रणित सरकारच्या विरोधामध्ये आम्ही थेट आहोत. काँग्रेस आमच्या गणतीमध्ये सुद्धा नाही. ओबीसी बहुजन पक्ष आणि भाजप अशी दुरंगीच लढत लढत आहे आणि मला पूर्ण ताकद आहे या जिल्ह्यातला सत्तर टक्के ओबीसी बांधव हा भाजपला आणि काँग्रेसला दोघालाही येणाऱ्या सव्वीस तारखेला हद्दपार करणार आहे आणि या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी निवडून येणार आहे.